पुण्यातील भोर महाड मार्गावरील वरंधा घाटात आज पहाटे भीषण अपघात झालाय. शंभर फूट खोल दरीत इको कार कोसळून हा भीषण अपघात झाला असून या अपघातात शुभम शिर्के या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. अन्य आठ जण जखमी झाले आहेत. महाडकडून भोरच्या दिशेने भरधाव वेगात येणारी कार अनियंत्रित होऊन शंभर फूट खोल दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक शिरगाव रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत भोर पोलिसांच्या मदतीने जखमींना बाहेर काढलंय. दरम्यान या अपघातातून बचावलेल्या अभिषेक रेडकर या तरुणाने या संपूर्ण घटनेचा थरार सांगितलाय.
सदर आम्ही गणपतीपुळेला गेलो होतो देवदर्शनासाठी. गणपतीपुळ्यावरनं येताना मित्राच्या घरी थांबलो, जेवण वगैरे केलं. थोडा लेट झाला होता. ड्रायव्हरला आम्ही म्हटलं होतं की थांबूया, आज रात्र झाली आहे, पण त्यांना दुसरी दिवशीची ट्रिप होती, त्यामुळे त्यांनी नाही का जा जाण्याचा निर्णय घेतला आणि मग आम्ही त्या रात्री निघालो. सकाळी जवळपास पावणे पाच पाचच्या दरम्यान आहे ना गाडी दरीतनं खाली गेली. आम्ही साधारण सगळेजणं झोपलेलोच होतो. गाडी कशामुळे खाली गेली हे कोणाला जास्त माहिती नाही आहे. आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर आम्ही सगळेजणं गाडीमध्ये होतो. आम्ही बाहेर आलो सगळेजण एकमेकांना मदत करून. त्यानंतरनं थोडं पुढं आल्यावरती ड्रायव्हर दिसले, पण त्यांची काय हालचाल नव्हती. आम्ही सगळ्यांनी त्यांना हलवलं वगैरे, पण ते काही उठले नाही. आणि रात्रीचा अंधार होता, त्यामुळे आम्हाला त्यांना वरती आणणं शक्य नाही झालं, पण आम्ही चालत वरती आलो.
किती जण होतात तुम्ही?
आम्ही एकूण आठ जणं होतो.
नावं काय तुमची? सगळे एकाच ठिकाणचे राहिलात तुम्ही?
हो, पुणेमधनं आलो होतो आम्ही. एकाच ठिकाणी कामाला करतो, म्हणजे कामाला एकाच ठिकाणी.
नावं काय तुमचं? तुझं नाव सांग, बाकीच्यांचे नाव.
माझं नाव अभिषेक रेळेकर, यशराज कोकुळ, त्यानंतर गणेश गा कांबळे, आशिष गायकवाड, आकाश म्हणून एक जण आहे आणि मंगेश गुजर म्हणून एक जण आहे आणि सौरभ महाडे.
सगळे राहणार? सौरभ महाडे.
हां,
सगळे राहणार पुणा?
सगळे पुणे.
बरं, बाकी तुम्हाला कुणाला काही जास्त नाही लागलेलं ना?
आमच्यातल्या दोन जणांना थोडीशी जास्त दुखापत झाली आहे, बाकी त्यांना मुकामार वगैरे लागला. एकाला पायाला फ्रॅक्चर झालेलं आहे, त्याला आता बाय ॲम्ब्युलन्स पुण्याला नेणार आहे आणि एकाला कानाला टाके वगैरे पडलेले आहे, बाकी यांना मुकामार लागला.
ओके, ठीक.